आज आपण बनवणार आहोत शाक भाजी. हे लाल कलरचे चणे आहेत, हे मी तीन ते चार तास भिजत घातली होती. नंतर त्याच्यामध्ये आपण बटाटा आणि वांग ॲड करू आणि कुकर लावून घेऊ. वांग आणि दोन बटाटे आहेत आणि दोन वांगे आहेत, हे आपण कुकरला लावून घेऊ. पाणी, इथं आपण झाकण लावू आणि दो दोन तीन शिट्ट्या काढून घेऊ. छान असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्याला हे वांग आणि बटाटा थोडासा मॅश करायचा आहे, याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजे चांगले. तुम्ही बघू शकता असे छानपैकी असे मिक्स करून घेतलेले आहेत मी. आता आपण याला फोडणी देऊया. शाकभाजीसाठी लागणारा मसाला आहे हा. टमाटर, खोबरं, दोन कांदे, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण. इथं दोन किंवा तीन पळी तेल टाकू. तेजपत्ता, जिरं. हा मसाला चांगला शिजू देऊ आपण, कारण की आपण तो कच्चा काढलेला होता, म्हणून पाच मिनिटं शिजू द्यायचा आहे आपल्याला मसाल्याला. हा मसाला छान असा शिजलेला आहे. आता तेल पण सोडलेलं आहे या मसाल्याने. लाल तिखट, हळद. हा गरम मसाला आहे, हा घरचा गरम मसाला आहे. मिक्स करायचा आहे आता हे. मिक्सरचं भांडं धुवून टाकू.
तर आपण हे छान असं टाकून घेतलेलं आहे आणि हे मिक्स करूया. तयार आहे आपली शाक भाजी रेसिपी.